पद्धतीनं व्यवस्थित हाताळील आणि गोरगरिबाचं काय जे काम असेल ते करण्याचं मी शंभर टक्के प्रयत्न करेल. आधार कार्ड असेल आधार कार्ड असेल दिव्यांगाचा प पगार असेल, पगारा संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळाची फाईल असेल, हे करून देण्याचा प्रयत्न मी करेल शंभर टक्के.
का बा जे
कुणाचं विहिरीचं असेल, अपंगाचे घरकुलाचा प्रश्न असेल तोही मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल.
का बा तुम्हाला जे पत्र दिलं तर कोणी दिलं आणि काय दिलं?
हे बच्चूभाऊच्या हस्ते आम्ही रायगड या ठिकाणी बच्चूभाऊचं उपोषण चालू होतं अपंगाचा पगारवाढीसाठी, तर त्यासाठी आम्ही तिथं सर्वच वैजापूर तालुक्यातील अपंग तिथं हजर झालो आणि त्यावेळेस मला जिल्ह्याचे अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष आपले
तालुका अध्यक्ष
हा, जिल्हा अध्यक्ष आपले गाडे सर.
गाडे सर, गाडे सर, गाडे सर.
गाडे गाडे सर,
गाडे सर, जिल्हाध्यक्ष गाडे सर पैठण, त्यांनी तालुक्याची तालुक्याची जी जबाबदारी माझ्यावर दिली तर मी पूर्णपणे ती यशस्वीरित्या पार पाडेल.
नाही तुमच्यावर जी जबाबदारी टाकली बा तर तुम्ही त्या जबाबदारीचं काय पालन करणार बा असं बा?
जी जबाबदारी माझ्यावर टाकली ती मी समजा ज्याला गरज पडेल त्याचं काम मी करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन.
खरोखरच गणेश गणेश कटारे बा यांची आज जी संघटनेमार्फत का बा त्यांची नियुक्ती झाली तर खरोखरच त्यांनी नाही का आतापर्यंत ते अनेक पक्षामध्ये काम करून आणि बा त्यांची गोरगरिबांसाठी कायम ते तळमळ करीत असत्या.
दिव्यांगासाठी
तर बा कोणाचे घरकुलाचे असेल, कोणाचे अपंग असेल, कोणाचे प पगारच्या संदर्भात असेल, तर या संदर्भात K,B न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके, बोरसर. नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आले आहे वैजापूर तालुक्यातील बोरसर येथे. तर आपण जाणून घेणार आहोत आपल्यासोबत दिव्यांगजन संघटना तर या या तालुका अध्यक्ष तालुका अध्यक्ष यांची पदी निवड झाली. तर या संदर्भामध्ये गणेश भाऊ कटारे तर आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत का बा त्यांनी जे पक्षाने एवढी जबाबदारी टाकली तर या संदर्भामध्ये गोरगरिबांसाठी काय करणार आणि आणि विविध विविध अपंग संघटना तर या संघटनेमार्फत का बा गोरगरिबांचे कसे कामं मार्गी लावणार, तर या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आपला परिचय
मी गणेश गोकुळ कटारे, राहणार पानगव्हाण, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मला दिव्यांग संघटनेचं वैजापूर तालुक्याचं अध्यक्षपद दिलेलं आहे.
पुढे घ्या.
हे लय घ्या.
स्टॉप.